सरकार काय दे नाही, बघा नाही आमच्याकडे असं.
मावशी, तुम्ही पवनेरमध्ये बेमुदत धरणे आंदोलनामध्ये आलात, या ठिकाणी येऊन बसलात, तर तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी, आमचं समजा कापूस गेला, सोयाबीन गेली, आम्हाला काहीच उरलं नाही त्याच्यात.
म्हणजे तुमचं पीक सर्व नष्ट झालेलं आहे.
हा.
सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची?
आम्हाला भरपाई करून द्या आमची. आम्हाला भरपाई पाहिजे.
भरपाई पाहिजे तुम्हाला.
किती होती सोयाबीन?
सोयाबीन आमची 3 कट्टे, 3 बॅग आहे.
3 बॅग. किती निघाली?
आम्हाला 8 कट्टे निघाले.
अडीचचा अवतार आला कट्ट्यात. काढायला किती गेले सोयाबीन काढायला?
आम्हाला 5 गेले. 5 नाही, म्हणजे हो, 5.
5,000 एकरी? 5,000 रुपये एकरी गेले.
हा.
मग ते काढलेलेचे पैसे निघाले नाहीत ना त्याचे?
नाही, ते तर म्हणून म्हणायले ना आम्ही, तेच म्हणायले ना.
बरं. आता रान नीट करता येईल का आता ते?
आता आज काल पेरली ना ज्वारी.
बरं, ज्वारी.
तशीच पेरली ज्वारी.
तशीच पेरली, बरं.
काढलं नाही का नाही, पण तशीच पेरली.
ती जमीन काही खरडून गेली का?
हा, खरडून गेली नाही तर कशी दोन्ही कोण बी गेली.
त्याचे पंचनामे झाले का?
आणखीन आलीच नाही.
अधिकारी काय म्हणते तुम्हाला? उपोषणाला बसलात म्हणजे आले का नाही कोणी भेटायला या ठिकाणी?
आणखीन कुणीच नाही.
कुणीच आलं नाही. तुमची अजून कोणी म्हणजे दखल घेतली नाही प्रशासनानं?
हा, ते गरीब आहेत म्हणून आम्ही कुणीच घेतली नाही.
लय खड्डे पडले जमिनीमध्ये, मी बघितलं ना स्वतः.
हा, मग हे तिथंच आहेत ना तोडायला हे आलेले.
लय खड्डे खरडून गेलं सगळं पावसानं, काहीच नाही राहिलं.
हा.
म्हणजे या मावशी आहेत त्यांना बघतात, ते स्वतःच बघतात, त्यांना कुठलाही आधार नाही आहे.
हा हा, कुणाचाच आधार नाही, माणसाचा नाही, नवऱ्याचा नाही, येडा नवरा आहे आमचा.
होलसेल माणूस आहे तो.
हा, भोळसर आहे, लईच येड आहे ते, काहीच कळत नाही त्याला. पण काहीच ते लक्ष देणार कुणीच नाही घरात, फक्त मी आहे.
एकर आहे. 7 एकर मधून अर्ध तर रोडवरच गेली.
हो, रोडवर पूर्णच गेली, पूर्ण थोडी राहिली.
हा, हा, थोडीच आहे, 5 एकर बी नाही तिथं.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ गव्हाणे आहेत.
आज पोहनेर येथे बेमुदत धरणे आंदोलन जे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी करण्यात येत आहे. आज दुसरा दिवस आहे. खरं पाहता ह्या आमच्या भगिनी या वैयक्तिक स्वतः शेती करतात. घरच्यांना भोळसर स्वभाव असल्यामुळं ते शेतीमध्ये हातभार त्यांचा लागत नाही. आणि खरी परिस्थिती जर बिकट बघितली तर 3 एकर म्हणजे 7 एकरमध्ये जवळपास त्यांना
2 एकर.
2-2.5 कट्ट्याचा उतार आलेला, दोन म्हणजे एकरी 1 क्विंटल त्यांना सोयाबीन निघाले, 3 क्विंटल 3 एकरमध्ये 7 एकरमध्ये त्यांना ते उत्पन्न झालेलं आहे. तर इतके कठीण परिस्थिती असताना, इतके हाल असताना जर शेतकऱ्यांना वेळीच आणि योग्य स्वरूपाची मदत जर मिळत नसेल तर सरकारचा आणि स्थानिक प्रशासनाचा जे शेतकऱ्यांना आधार आहे तो कोणत्या स्वरूपाचा आहे? तर हे फसवा अनुदान आहे आणि फसवा आधार आहे. अजून शेतकऱ्यांचं पंचनामा सुद्धा केलेले नाहीत. या ज्या बहिणी आहेत त्यांचे पूर्ण शेतातून खड्डे पडलेले आहेत, पूर्ण शेती वाहून गेलेली आहे आणि आज त्यांना सरकारपुढे एक नम्रपणे येऊन सांगावं लागत आहे किंवा आमचं असं नुकसान झालेलं आहे. तरी अजून पण आजपर्यंत म्हणजे जवळपास एक महिना होऊन गेला ह्या घटनेला सगळ्या, तरी एक महिन्यामध्ये स्थानिक प्रशासनानं येऊन इथं चौकशी केलेली नाही, यांचे नमुना अर्ज घेतलेले नाहीत आणि यांना यापुढील फक्त अनुदानाची रक्कम मिळणार आहे, यांच्या शेती जमिनीचे झालेल्या नुकसानाची रक्कम मिळणार नाही हे निश्चित आहे. आणि ह्या आंदोलनाच्या माध्यमातून एवढंच सांगतो की सरकारनं असे आंदोलनं करण्याची वेळ येऊ देऊ नये. हे जे बेमुदत धरणे आंदोलन चालू झालेलं आहे पोहनेर ग्रामस्थांच्या वतीने पवनेरमध्ये, तर या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ पंचनामे करून हेक्टरी नाही तर एकरी 50,000 रुपये मदत येथील गावकऱ्यांना देण्यात यावी. तसंच सोयाबीन, ऊस पीक आणि खरडून गेलेल्या जमिनी आहेत यांना तात्काळ मदत जे अनुदान घोषित केलेलं आहे सरकारनं ते त्यांना देण्यासाठी तत्परता दाखवावी. आणि जर या आंदोलनाची दखल प्रशासनानं नाही घेतली तर असे आंदोलन आता गावोगावात होतील, एवढंच सांगतो.
या ठिकाणी आपल्यासोबत किसान सभेचे रुस्तुमजी माने आहेत.
या ठिकाणी गेले 2 दिवसापासून संबंध पोहनेर आणि परिसरातील शेतकऱ्यांना जे काय आंदोलन चालू केलंय, प्रामुख्यानं त्यांच्या जी काय मागण्या आहेत त्या काही वेगळ्या मागण्या नाहीत. ज्या पद्धतीनं प्रशासन आणि माननीय मुख्यमंत्री यांनी ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीची जी मदत जाहीर केली ती मदत तात्काळ आम्हाला मिळावी यासाठीचं हे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे. प्रामुख्यानं या ठिकाणी शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की ज्या अर्थी अगलच्या 15-20 दिवसामध्ये जी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये अख्खं पोहनेर हे पाण्याखाली होतं.
तुम्ही बोला आता आंदोलक म्हणून, आंदोलक म्हणून बोला म्हणलं रे.
या ठिकाणच्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचं अगदी शेती वाहून गेली, त्या ठिकाणी अशी माती पण नाही. आजची परिस्थिती बघितली तर ही जमीन होती खाली यायला किमान पुढचे 5-7 वर्ष जाणार आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की आमची ज्या खरडून गेलेल्या जमिनी त्यांचे तात्काळ पंचनामे करावे. आमचे जे या ठिकाणचं पशुधन वाहून गेलंय, पशुधनाचे ज्या पद्धतीने शासनानं वेगवेगळे अनुदान जाहीर केले, या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या विहिरी अगदी गाळानं बुजून गेल्यात. त्या विहिरीचं पुनर्वसन करण्यासाठी शासनानं वेगळी मदत जाहीर केली आणि ती मदत या ठिकाणी लवकरात लवकर मिळावी यासाठीचं हे आंदोलन या ठिकाणी चालू आहे. मी प्रशासनाला अशी विनंती करतो की या ठिकाणी जे का 2 दिवसापासून अनुदान चालू आहे, यांच्या अगदी साध्या मागण्या आहेत, तुमच्या अनुदानाला अनुसरूनच या मागण्या आहेत आणि त्या मागण्या त्यांच्या पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी होईल तेवढ्या लवकरात लवकर प्रशासनानं या आंदोलनाकडे लक्ष द्यावं आणि त्यांच्या ज्या मागण्या असतील त्या मागण्या सोडून घ्याव्यात. अन्यथा हे आंदोलन ज्या पद्धतीनं पोहनेर या ठिकाणी चालू झालं आहे असंच आंदोलन संबंध परळी तालुक्यामध्ये सुरुवात व्हायला काही वेळ लागणार नाही. आणि या ठिकाणी किसान सभेच्या वतीनं या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. पुढील काळामध्ये प्रशासनाने वेळीच दखल नाही घेतली तर किसान सभा पूर्ण ताकदीनिशी या आंदोलनाला पाठिंबा देईल आणि आंदोलनामध्ये सहभागी होईल, एवढीच मी प्रशासनाला विनंती करतो.
बरं.
बोला कोण टाकलं? बोला ना.
आज सगळा मीडिया हे ना हँडल केला आज आमचा राजाने.
लो मिशन.
जा जा. नाही नाही, हे घरीच येणार त्यावेळेसच हे. हा.